नमस्कार मित्रांनो, मी विनोद चिखले, विनोद ब्लॉग या माझ्या यूट्यूब चॅनलतर्फे आपल्याला सर्वांना फागपंचमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आजपासून कोकणातील आपला शिमगा उत्सव चालू झालेला आहे. तर आज आहे पहिली होळी आणि आता आपण जात आहोत होळीची तयारी करायला. तर तुम्हाला मी दाखवणार आहे आमच्या सातांब्या गावामध्ये कशाप्रकारे पहिल्या होळीची तयारी केली जाते. तर आता आपण होळीच्या ठिकाणी जाऊया आणि पाहूयात की आपण कशाप्रकारे मोठमोठी लाकडं आणणार आहोत आणि होळी उभी करणार आहोत. चला आता आपण निघूयात.
जाऊ दे मग. आपला शशी पड्याल शशी पड्याल आणि आपला योगेश बटावले, बरोबर, दोघे जण झाले.
मित्रांनो, आता आपण आलो आहे होळीचं जे आपलं स्थान आहे तिथे आलो आहे. आणि दरवर्षी आपली या ठिकाणी होळी असते.
आणि तिसरा कोण आहे ते पापड्यामध्ये तिकडे राजू बटावले, हे तिघ जण जातात.
आणि बघतोय आता आपण होळीसाठी लाकडं उभी करण्यासाठी खड्डा काढतोय.
बरोबर ना? ही वेल पाहिजेच. हिला कसली बोलतात वेल माहिती आहे तुम्हाला?
तर मित्रांनो, आपण हा होळीची लाकडं उभी करण्यासाठी खड्डा खणतोय दरवर्षीप्रमाणे. ते दरवर्षी आपली होळी उभी असते. तर स्टॉप कर. पहिल्या होळीसाठी हे लाकडे घेऊन चाललेत आमच्या गावातील मंडळी, ग्रामस्थ मंडळी. हे बघा, इकडून आमचे गावचे पुजारी येत आहेत. होळीची जोरदार तयारी चालली आहे पहिल्या होळीची. सगळ्यांना जोश आहे, सगळ्यांच्या मनात उत्साह आहे पहिल्या होळीचा, कारण आता शिमग्याला सुरुवात झाली. हे बघा, होळीसाठी लाकूड घेऊन जात आहेत, जशी काय पालखीच घेते खांद्यावर दोघांनी.
तू पण आता युट्यूबर
हा
हातावर
बघा, आपल्याला हलकून भेटलेलं आहे होळीसाठी. आणि सर्वजण आता विचार करताय त्याला उचलून न्यायची कशी. बघा केवढा मोठा लाकूड आहे. आणि आता सर्वजण उचलायच्या प्रयत्नात आहेत.
ए इकडे काम इकडे ना, हा कांच्याला येऊन दे. अरे हा पक्षी आहे श्याम.
एक जोर. हम्म. आणि अशा प्रकारे हलकून उचललाय आणि घेऊन पळतायत.
तुमच्या आईला असे टाकतात सगळं पालथा सोडून.
कोण कोण? हे तात्या टावेल.
हो टावल ग.
थांबा, इथं कंपाऊंड आहे, थांब सांगते.
माझ्या लोडाला ना योगा इथं ये. मला खेळ नाही भेटत.
थांब थांब.
हे दोघे जण आमच्या गावचे धडाडीचे कार्यकर्ते साहिल थोरे आणि तुषार पाड्याले बघा होळीच्या तयारीला लागले जोरात.
गेल्या शिमग्या लागो.
शिमग्याला महिने झाले बारा, कोलनी आल्यात गो, आल्यात नाचायाला, कोलनी आल्यात गो, आल्यात नाचायाला.
गाण्याच्या तालावर आपले मंडळी ला हलकून घेऊन चाललेत.
पालकी कोण देव.
आपण बघतोय अशा प्रकारे आपला हा होळीचा खड्डा काढून झालेला आहे आणि या खड्ड्यामध्ये आपण लाकडं उभी करणार आहोत. मित्रांनो, आता आपण आलोय जंगलामध्ये हलकून न्यायला, लाकडं जमा करायला होळीसाठी. हे बघा सर्व मंडळी आतमध्ये जंगलात घुसलेत आणि लाकडं काढण्याच्या प्रयत्नात आहेत.
आपण पाहतोय जंगलातून कसे लाकूड बाहेर काढतायत आता.
ए उचला.
पहा आपण होळीसाठी हलकून म्हणून कशी मोठमोठी लाकडं जमा केलेली आहेत, कारण आपली होळीच तशी मोठी असते.
आणि शेवटी आता आपण होळीजवळ लाकूड घेऊन हलकून घेऊन आलेलो आहोत. अख्खा झाडच आपण वादलामध्ये पडलेलं आहे वाऱ्याने, तर आपण अख्खा झा झाडच उचलून घेऊन आलेलो आहोत होळीसाठी. हे फिरव. बघतोय आपण बुंद्यापासून शेंड्यापर्यंत पूर्ण अखंड जो झाडच आहे वीस फुटी, पूर्ण वीस फूट झाड आहे हे आपलं. आणि आपली होळी देखील दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठीच आहे. दरवर्षी आपली पंचवीस ते तीस फूट एवढी पहिला आणि शेवटचा होम असतो आपला. बघा आपण जंगलात आलोय लाकडं जमा करायला होळीसाठी. आणि हे दोघे जण छोटे आलेत आपल्यासोबत, हा अर्णव आणि हा इकडे अथर्व. चला चला बाबा, आपण लाकडं घेऊन जाऊया होळीसाठी.
आता हे बघा जंगलात लाकडं गोळा करतोय. आपल्याला वाट शोधत शोधत काटे वगैरे आहेत.
या बाईचे मी गांड तुझ्या
हा बघा साहिल थोरे केवढा मोठा लाकूड उचलला नाही आणि निघालाय हलकून घेऊन आपल्या होळीसाठी.
नाही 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 नाही.
ए ताडलाचा भैरी आलाय रे, अरे ताडलाचा भैरी आलाय.
आयडियावर कर, आयडियावर.
इकडे आपला टाइमपास आणि विरंगुळा चालू आहे आणि आमचे पक्या काका इकडे बासरी वादन करतायत.
तर मित्रांनो आता बघतोय आपण होळीसाठी लाकडं कशी आता उभी केली जात आहेत. शेडे टाकलेत, रश्या टाकलेल्या आहेत.
काय करताय काय हे? तुम्ही कुठे गोल गोल फिरताय?
बघतोय आपण कशा प्रकारे होळीसाठी लाकूड उभा केलेला आहे. दोन बाजूने रशीने खेचून धरलंय. आता थेंबरे लावतायत बुंद्यात, जेणेकरून आपली होळी मजबूत व्हायला पाहिजे, पडली नाही पाहिजे.
सांगू तिकडनं खाईनच लावायला पाहिजे होता. हा असा लाव.
हे बघा इकडे राजू थोरे दादा त्याने रस्सी खेचून ठेवले आणि आपली होळी उभी केलेली आहे. हे बघा इकडे अजून बाकीचे लाकडं पडलेत. हे गवत आहे, आपल्या होळी शिवायसाठी लागणार आहे. आणि इकडे सर्व मंडळी व्यस्त आहेत होळी उभी करण्यात.
ढेंगाशी येऊ दे ढेंगाशी.
हे बघा केवढी भली मोठी लाकडं घेऊन होळी उभारण्यासाठी सज्ज झालेले आहेत. हे बघा यांची गडबड जोरात चालू आहे यांची. हा धाडाडीचे कार्यकर्ते ते.
अरे पकड पकड, अरे पकड त्याला धर.
अरे त्या पोरांबरोबर हात लावा.
सपोर्ट लावतायत.
खाली ठेवा.
तरुण मंडळींची घालमेल चालू आहे होली शिवण्यासाठी.
हे घे, हे घे, हे घे, थांब. आता उचलतो कशा बघा.
आणि हे म्हातारे कुठेतरी ओढून घेऊन जातात लाकूड,
कुठे?
ते जाणकार आहेत.
याच्यात ये मदत करा जरा.
मित्रांनो, आता आपण बघतोय हा दुसरा मोठा लाकूड उभा करतायत आणि तरुण मंडळी सर्व होतकरू त्यांचे प्रयत्न चालू आहेत उभा करण्यासाठी.
डेलकी नाही तर काय करणार?
पाहताय तुम्ही मागे किती लोड आहे. बघूया त्यांच्या प्रयत्नांना यश येतंय का आपण.
ये रे, ए जा पुढे ताट लाव, लाव विशाल पुढे ताट लाव.
खूप मेहनत घेत आहेत ते, बघूया आपण.
तो शेडा रात्रीचे आपला घ्याने तो तो बांधा तरच चालवत तो काय ढिला आहे तो असा नाही जाणार.
अशा प्रकारे जवळजवळ त्यांनी हा लाकूड उभा केलेला दिसतोय आपल्याला.
लाव तुमचा पण पाय लावा.
पाहतोय आपण खूप मोठे परिश्रम,
ए थांब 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 ठेव. ए, घे, मागं घे, मागं घे, मागं घे. ए, थांब, थांब, खाली घे, खाली घे.
त्यांच्या मेहनतीला यश आलेलं नाही. पहिल्या प्रयत्नात ते असफल झालेत. बघा आता आपण पाहतोय मगाशी पहिला प्रयत्न केलेला होता कार्यकर्त्यांनी, तर हातावर उचलला होता, परंतु पहिल्या प्रयत्नात ते अयशस्वी झालेले आहेत आणि आता ते दुसरा प्रयत्न करतायत. आता त्यांनी शेडा टाकलाय. पहिला जसा लाकूड उभा केलाय तसा तसाच शेडा घालून आता दुसरा प्रयत्न करतायत ते. आता आपण पाहूया दुसऱ्या प्रयत्नात ते सफल होतात का.
ए पाय लावा पाहिजे पाय. ए पाय लावायला
तर आता दुसरा प्रयत्न सुरू झाला आहे.
एकट्याला नाही जमणार.
दुसऱ्या प्रयत्नाला
वर उचला. अडकलाय त्या फांद्यात ना अडकलाय थोडासा खडा आहे बघा.
दुसरा प्रयत्न चालू आहे आता. पाहतोय आपण
ए संख्या असं खाली डेलका घ्या तुम्हाला लावायला. नाही
अतिशय मेहनत घेत आहेत सर्वजण.
अरे नाचू नका तुम्ही, बॅलन्स ठेवा.
संध्याकाळची हवा सुटली आहे गार, थंडगार वारा सुटलेला आहे.
अरे रशीवर काय गरज नाही, एकाची पण गरज आहे. इकडे या सगळ्यांनी, या आईला
आणि हे बघा इकडे शेळा घालून खेचतायत.
इथं बॅलन्स करायला पाहिजे.
आणि अशा प्रकारे दुसरा प्रयत्न सफल झालेला दिसतोय आपल्याला. तर लाकूड उभा केलेला दिसतोय आपल्याला आता.
अरे हे हे फिरत नाही, तिथेच जागेवर उभं राहत आहेत.
अशा प्रकारे आपले लाकडं उभी करून झालेली आहेत होळीची. आणि तर मित्रांनो आता हे आपल्याला गवताच्या वरडी दिसत आहेत. तर हे गवत लावून आपल्याला होळी शिवायची आहे आणि होळीला सजवायची आहे. बघतोय आपण तरी पण साधारण वीस फुटाच्या वरतीच आपली होळी गेलेली आहे. दरवर्षी पंचवीस फुटाच्या वर असते. पाहूयात आपण नंतरला आपण पूर्ण झाल्यानंतर माप काढू. तरी बावीस एक फूट झालेले आहे. मित्रांनो आता आपण पाहतोय होळी शिवायला सुरुवात केलेली आहे. गवत लावतायत आता तरुण मंडळी. आता होळी शिवायला सुरुवात केलेली आहे आणि लाकडं झाकून टाकतायत. आपल्या हे जे गवत आणलेलं आहे, वरडी आलेले आहेत, तर त्या लावतायत जेणेकरून लाकडं आपली होळी सुशोभित दिसेल.
Thank you for watching this video until it is finished. If useful to you guys, please like and share this video. If you have any suggestions for us, leave a message in the comments field. Always support us by clicking the subscribe button, because it means a lot to us. To the next video. See you.
माझ्या मागे तुम्ही पाहताय की आपल्याला होळी दिसते, तर होळी आहे. तर ही जवळजवळ पंचवीस फुटी होळी आहे. सातांबा ग्रामस्थांनी तयार केलेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी होळी आहे. दरवर्षीच आमची होळी होळी दापोली तालुक्यात नंबर एकला असणारी आमची सातांबा ग्रामस्थांची होळी पाहताय तुम्ही, माझ्या मागे तुम्हाला दिसते. आणि दरवर्षीच आमची होळी, पहिली होळी आणि शेवटचा होम हा पंचवीस ते तीस फुटाच्या घरात असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, आता आपण होळीच्या वाटले फेरे मारून फाग बोलणार आहोत आणि त्यानंतर मग फाग बोलून झाले की नंतर आपण होळी लावू. आणि शिमग्याला आजपासून आपली सुरुवात झालेली आहे. पहिली होळी आज आपण लावणार आहोत. आता फाग बोलायची सुरुवात केलेली आहे आणि गोल वाटले फिरतायत होमाच्या.
लावला लावला तो कोम गेला रवाळाच्या लावला लवार दादानी उदू दुदू केला लवार दादानी उदू दुदू केला.
गणपती बसो.
जय होली माते की, माते की जय.
तर मंडळी बघितलं आपण गाराणं घातलंय देवीला. सगळे वाईट गुण, वाईट चरित्र जे काय असतील, वाईट विचार जे काय सगळे जळून जाऊ दे आणि होळीला सुरुवात केलेली आहे. आणि होळी लावायची घाई बघा किती आहे आता. तर आता हा होम पेटताना दिसतो आपल्याला जबरदस्त असा मोठा होम. वाफ लागेल, आपण जरा दूर जाऊया.
मित्रांनो, अशा प्रकारे आपण पहिली होळी लावलेली आहे.
चेहरा झालेला आहे, आपण गरम झालाय का लाल टमाटर. तर मित्रांनो आपला हा शिमगा सुरू झालेला आहे होळीचा सण लागून आणि होळी लागून.
अरे खालची सगळी सुकी होती ना.
काय
मुंबईची पण पाठव.
चला तर मित्रांनो, आता आपली आजची पहिली होळी लावून झालेली आहे आणि आता आपण घरी जायला निघालो आहे. हे आहेत आमचे राजू अण्णा आणि इकडे आहे आमचा राजू दादा. <laughs> एकच वादा राजू दादा.
एकच वादा.
चला तर आता आपण घरी जायला निघालोय, निघूया आता आपण घरी. आता रात्र झाले. मित्रांनो, आजची आपली पहिली होळी लावून झालेली आहे आणि आता आपण निघालोय घरी जायला. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण इथेच थांबूया आणि तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. आणि व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा लवकरच भेटूया पुढील व्लॉगमध्ये. उद्या दुसऱ्या होळीला आपण भेटूया आता. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.